नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अजिंठा पोलिसांकडून दुचाकी चोरट्यांना अटक. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घटांबरी येथे दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी वादळी वाऱ्यामुळे विजेचा शॉर्ट सर्किटमुळे घाटामध्ये येथील शेतकरी संजय बाबूराव घुगरे यांच्या शेतामध्ये गट क्रमांक एकशे सदुसष्ट मधील गुरांच्या गोठ्याला आग लागून शेती उपयोगी अवजारे, गुरांचे चारा, खते, ठिबक सिंचनचे बंडल सर्व काही जळून खाक झाले. सर्कल प्रतिनिधी विनोद बगळे. दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी ठीक संध्याकाळी साडेपाच वाजता आळंद येथे विविध सेवा सहकारी सोसायटी समोरून अहिल्याबाई होळकर यांची मिरवणूक काढण्यात आली. तालुका प्रतिनिधी बशीर पठाण. नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंधारी येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती साजरी करण्यात आली. अंधारी येथे अहिल्यादेवी यांची जयंती साजरी. प्रतिनिधी जाकीर बेग. नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मालपूर येथील राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती साजरी. मालपूर प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. अजिंठा गोळेगाव येथे पत्र्याच्या शेडसमोर लावलेली दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना बुधवारी घडली होती. अवघ्या सहा तासात दुचाकीसह आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोळेगाव शिवारातील नामदेव तुकाराम बनकर यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडजवळ पंडित इंगळे यांनी आपली बजाज डिस्कवर मोटरसायकल क्रमांक एम एच वीस सी एन चौसष्ट एकोणसत्तर बुधवारी लावलेली होती. ती अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर शोध घेत असताना गुन्ह्यातील आरोपी कुलदीप तुळशीराम थोरात वय वर्ष अडतीस, राहणार इंदोर, मध्य प्रदेश हा गुन्ह्यातील चोरी झालेली मोटरसायकल ढकलत नेत असताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदरची मोटरसायकल त्याने चोरी केल्याचे सांगितले. ही कारवाई पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Paikrao Sandu Jadhav व संजय कोळी यांनी केले. हळदा तालुक्यातील घटाबी गावामध्ये अचानक वादळी वाऱ्यामुळे विजेच्या शॉर्ट सर्किट होऊन लाईट पोलवरती तारे तुटून संजय बाबूराव घोगरे यांच्या गट क्रमांक एकशे सदुसष्ट मधील गुरांच्या गोठ्याला आग लागली. त्यावेळेस त्या गुरांच्या गोठ्याला आग लागून शेती उपयोगी अवजारे, ठिबक सिंचनचे बंडल तसेच खते या सर्व गोष्टींचा समावेश होता. तसेच बऱ्याच दिवसांपासून सिल्लोड तालुक्यामध्ये वाऱ्याचा जोर वाढल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना या गोष्टीला सामोरे जावे लागत आहे. एकीकडे बळीराजा चिंतेत आहे त्याच बळीराजावरती संकटे येत आहे. त्यामुळे बळीराजा चिंतित आहे. घाटामध्ये ते वादळी वाऱ्यामुळे शॉर्ट सर्किटमुळे संजय बाबूराव घोगरे यांच्या गट क्रमांक एकशे सदुसष्ट मधील गुरांच्या गोठ्याला आग लागून शेती उपयोगी अवजारे, गुरांचा चारा, खत सर्व काही जळून खाक झाले. शेतकऱ्यांची परिस्थिती जर बघितली तर हालाकीची आहे. त्यामुळे या शेतकऱ्याला तलाठी महसूल विभागाने तात्काळ चौकशी करून या शेतकऱ्याला आर्थिक मदत द्यावी. जीएस नाईन न्यूज चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, तरी मदत द्यावी, कारण की संजय बाबूराव घुगरे हा शेतकरी गरिबीच्या परिस्थितीमध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये तलाठी यांनी गावामध्ये येऊन पंचनामा करून त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचे काम करावे अशी मागणी शेतकऱ्यांची.
बारा एकच्या टायमाला खूप हवा सुटली ती. त्या हवामध्ये विजेचे तारा पुरे हलले. ते तारा हलल्यामुळं ते शॉर्ट सर्किट झाला. त्या शॉर्ट सर्किटमुळं माझ्या गाईच्या गोठ्याला आग लागली. मी आता नेमकंच मिश्र खत भरलं होतं पेरणीसाठी. मागच्या वर्षी चांगलं उत्पन्न नव्हतं झालं, त्यामुळं यावर्षी मी ते बँकेचं कर्ज काढून काही सावकाराचं कर्ज काढून चाळीस बॅगा मिश्र खत भरलं होतं. ते असं पन्नास साठ हजाराचं मिश्र खत होतं. हे पत्र पहा तुम्ही, पत्र होते दहा बा पंधरा ते पत्र होते. ते पंधरा पत्र पंचवीसशे रुपयाला एक पत्र जवळजवळ ते पंचवीस तीस हजाराचं नुकसान झालं. त्याच्यामध्ये ला लाकडी अवजार होते शेतीचे पुरे, पांबर होती, कोळपं होतं, लायकी होती. या अशी लाकडी अवजार पुरे लाकडं असल्यामुळं जळून गेले. त्याच्यात गाईसाठी चारा भरला होता. आणि अजून मी यावर्षीच नवीन दोन एकराचं ठिबक घेतलं होतं, ते पुरं ठिबक बी जळून गेलं. अजून त्याच्यामध्ये दोन टाक्या होत्या फवारणीच्या, त्या फवारणीच्या टाक्यासुद्धा जळून गेल्या. ते असं चार पाच हजाराच्या फवारणीच्या टाक्या होत्या, पत्र होते पंचवीस तीस हजाराचे, चारा होता. आता चारा पण राहिला नाही मला गाईला चाराला, खतबी पुरं जळून गेलं. आता पेरणीजवळ आली, ते पेरणीजवळ आल्यामुळं आता मला पैसे नसल्यामुळं मी सावकाराकडून पहिले बँकाकडून कर्ज घेऊन घेतलं होतं. आता पैसे राहिले नाही. ते खत भरासाठी, ते पत्र लावासाठी शासनानं मला लवकरच्या लवकर मदत करावी. ठिबक घ्यासाठी पूर्ण असं नुकसान झालं. मग ठिबक बी जळून गेलं. आत्ताच नवं घेतलं होतं मी ठिबक, ते पुरं जळून गेलं. पहा आता तुम्ही पाहू शकता, इकडून तिकडून खत जळालं, पत्र जळाले, पूर्ण असं मग कमसे कम दीड दोन लाखाचं नुकसान झालेलं आहे. तर शासनानं मला लवकरच लवकर मदत करावी, नाहीतर मला अवघड होईल, कारण पेरणीचे दिवस लव जवळ आलेले आहे. कर.
फुलंब्री येथे अहिल्याबाई होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती आहे. दरवर्षीप्रमाणे गट नंबर चार येथून विविध सेवा सहकारी सोसायटी समोरून असेच अहिल्याबाई होळकर यांची मिरवणूक काढण्यात येत आहे. तसेच आज पण मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी गावातील धनगर समाजाचे लोक तसेच इतर समाजाचे लोक मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते. वर्तमान सरपंच कैलास गायके, विविध सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन आजीनाथ भीमराव पायगव्हाण तसेच माजी सरपंच, डायरेक्टर आणि मोठ्या संख्येमध्ये ज्येष्ठ नागरिक, सामान्य नागरिक यांचीही उपस्थिती होती. अंधारी गावचे प्रथम नागरिक सरपंच नलूताई तायडे व उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, अध्यक्ष राजू दांगोडे यांच्या हस्ते पुतळ्याला हार घालून पूजन करण्यात आले.
ग्रामपंचायत सदस्य अनिल गोरे, उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, कैलास पांडव, सोसायटी संचालक नारायण जाधव तसेच प्रमुख मान्यवर यांनी मार्गदर्शन केले. अजिनाथ काटकर यांनी अध्यक्ष यांच्या वतीने कार्यक्रम संपन्न झाला असे आभारमध्ये जाहीर केले. त्यावेळी उपस्थित माजी उपसरपंच जयवंता गोरे, हौशीराम गोरे, रायभान दांगोडे, कैलास पांडव, पोलीस पाटील दिनेश खराते, संदीप शिरसाट, अंकुश तायडे, युवा नेते विठ्ठल तायडे, संतोष दांगोडे, सर्व गावकरी व समाज बांधव उपस्थित होते. व त्यासोबतच सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी एस I Kshirsagar साहेब व बीट अंमलदार कडुबा भाग्यवंत यांच्या उपस्थितीत मिरवणूक पार पडली. मालपूर शिंदखेडा तालुक्यातील सर्वात मोठी लोकवस्तीचे गाव समजले जाते. येथे धनगर समाजातील वस्ती जास्त. गाव तसे पाहता सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकोपाने नांदतात. अशातच आज राजमाता अहिल्याबाई होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंतीच्या औचित्य साधून धनगर समाजाने राजमाता यांच्या पुतळ्याच्या चरणी नतमस्तक होऊन अभिषेक करून सकाळी अभिवादनाचा कार्यक्रम झाला. संध्याकाळी सहा वाजता भव्य अशा मिरवणुकीचा शुभारंभ समाजाचे ज्येष्ठ नेते श्री आसाराम भामरे, छगनदादा बागुल, पत्रकार श्री प्रभाकर अडगळे, मगन बागुल, देविदास बागुल, मगन ठाकरे, पोपट बागुल, उत्तम भामरे आदी ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रम आनंदाने साजरा करण्यात आला. त्याचा रिपोर्ट घेतलाय आमचे प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगाळे यांनी. चला तर पाहूया राजमाता अहिल्यादेवींच्या कार्याचा उत्सव. जी एस नाईन न्यूजसाठी प्रभाकर आडगाळे, मालपूर.